मी तर व्यसनी नाही, पण खरंच खरंच मी माझ्या नियंत्रणात आहे का? आपल्या आयुष्यात बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्यांना आपण चांगलं मानतोय, पण नकळत आपण त्यांचे गुलाम होत चाललोय. अगदी सकाळी उठल्या उठल्या उशीजवळचा मोबाईल उचलण्यापासून ते चहा टपरीवर मित्रांशी तासन तास मारल्या जाणाऱ्या गप्पांपर्यंत किंवा टीव्हीवरील सिरियल्सचा वेड असो, यासारख्या दिसायला अगदी सौम्य अशा गोष्टी कधी आपलं व्यसन बनून जातात आपल्याला कळतच नाही. सेनेका म्हणतात, ज्या गोष्टी आपल्याला चांगल्या वाटतायत पण त्यांच्या व्यसनाधीन होत चाललोय, अशा गोष्टींचा आपण त्याग केला पाहिजे. सेनेका म्हणतात की असं केल्याने आपल्यातला जो धाडस आहे, ज्याने स्वतःचं नेहमी परीक्षण करत राहायला पाहिजे, तोच नाहीसा होत जातो. कित्येकदा पाणीपुरीच्या गाड्यासमोरून जात असताना आपला तोल सुटतो. आता म्हणावं तर ही गोष्ट तशी एवढी वाईट अशी नाहीये, पण अशा आपल्या अशा वागण्याने आपलं हळूहळू स्वतःवरचं नियंत्रण सुटत जातं. कधी एकेकाळी हुक्की उठलेल्या केकची सवय साखरेच्या व्यसनात बदलून जाते, आपल्याला कळतच नाही. स्टोइक्स म्हणतात, आपल्याला आपल्या प्रत्येक भूमिका आणि कृतींवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. आपल्यातील छोट्या छोट्या व्यसनांना शोधून काढलं पाहिजे, कारण दिसणाऱ्या ह्या छोट्या छोट्या सवयी आपल्यातून आपलं स्वातंत्र्य हिसकावून घेतात आणि आपल्या तर्कबुद्धीला त्यांचा गुलाम बनवतात. आणि हेच जर आपण उलट वागू लागलो, आपण छोट्या छोट्या सवयींना नियंत्रणात आणू लागलो, तर आपल्याला आपल्या सामर्थ्याचे दर्शन होते. जो व्यक्ती कमजोर असतो तो त्याच्या आवेगांचा म्हणजेच इच्छांचा गुलाम असतो आणि एक धाडसी व्यक्ती तोच असतो जो नेहमी त्याच्या मनाला नियंत्रणात ठेवू शकतो. तुम्ही तुमच्या सवयींवर नियंत्रण मिळवणे हे तुमच्यासाठी आणि तुमच्या जवळच्या लोकांसाठी खूप पवित्र कार्य असेल, कारण तुम्ही असे केल्याने भविष्यातील तुमच्या नियंत्रणाबाहेरच्या अडचणी ह्या अस्तित्वातच येणार नाहीत. लेट नाईट स्नॅक्स पासून लोकांच्या माघारी त्यांची निंदा करणे. आजपासून दिसायला अशा छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण करूया. या दिसायला सौम्य आहेत, पण हळूहळू आपण त्यांचे गुलाम होत चाललोय. या गोष्टी आपण हळूहळू शोधून त्यांच्यावर विजय मिळवलाच पाहिजे. स्टोइक्स म्हणतात, तुमचं तुमच्यावर नियंत्रण नसणे हे तुम्हाला तुमच्या खऱ्या ताकदीची ओळख होण्यापासून रोखून ठेवते. जरा कल्पना करा, आपल्याला जर वेळोवेळी मोबाईलवरच्या माइंडलेस स्क्रोलिंगची सवयच नसेल तर आपल्याला किती मानसिक स्थैर्यता आणि स्पष्टता मिळेल. परिस्थिती माझ्या मतांप्रमाणे बदलावी हीच एक आस घेऊन बसणे हे देखील एक व्यसन असू शकते. एखाद्याचं सांत्वन करता करता कधी आपला स्वभाव नैराश्यजनक बनत जातो आपल्याला कळतच नाही. क्रिस विल्यमसन म्हणतात, ज्या जादूचा शोध तुम्ही करताय ती जादू तुम्ही दुर्लक्ष करत असलेल्या गोष्टीत लपली आहे. स्वनियंत्रणातच सुखाचा मार्ग लपलेला आहे. तुमच्या स्वनियंत्रणाच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.